हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. So good morning. जरा जास्तच निवांत आहे मी, कारण आज आरोहीच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे आहे संध्याकाळी. सो आता ती घरी आहे आणि त्यामुळे सकाळी जरी लवकर उठले ना तरी कामं मात्र मी आज मस्त हळूहळू करायचं ठरवलेलं आहे. कारण कारण दररोजचं असतंच आपलं रुटीन, साडेपाचला उठायचं आणि अगदी घाण्याला झुंपलेल्या बैलासारखं जे कामं करत राहायचे का विचारूच नका. पण म्हटलं नाही, आज जरा निवांत अशी कामं करूयात. आणि त्यामुळे आज सकाळचा वेळ पूर्ण छान मुलांसोबत एन्जॉय केला. आरोहीला तर सुट्टी आहे, पिहूला स्कूल आहे, मात्र वेळ होता. सो छान अशी खेळत बसलेली. बेडरूमच्या खिडकीमधनं छान सूर्यप्रकाश येतो सकाळी सकाळी, त्यामध्ये स्केल धरली आणि त्यातनं ना लाईट रिफ्लेक्ट होऊन भिंतीवर छान कलर दिसत होते आणि त्यामुळे पिहू जाम खुश झाला. त्याला वाटलं आपल्या घरात रेनबोच आला. त्याचं चालूच होतं, मम्मा बघ ना आपल्या घरात रेनबो आला, त्याला पकडू का खेळू त्याच्यासोबत का काय करू, असं पिहूचं चालू होतं. कलरही मॅच करत होता पेन्सिलचे त्या रेनबोसोबत. आणि बराच वेळपर्यंत आम्ही मस्त असं एन्जॉय केलं तिघांनी, कारण त्यांचे पप्पा तर सकाळीच ऑफिसला गेले होते. आणि चला आता आता लागते कामाला. आई गावी गेलेले आहेत बघा काही दिवसांपासनं आणि त्यामुळे ना आम्हाला गावच्या मस्त अशा शेंगा खायला मिळत आहेत. आमच्या गावचेच आहेत एक दोन दादा जे पारसला जॉबला येतात. सो आई त्यांच्याजवळ अशा मस्त शेंगा पाठवून देत आहेत तुरीच्या. आणि विकत आणून कितीही खा, पण आपल्या शेतातल्या शेंगा खायची ना मजाच वेगळी असते, त्याची टेस्टच वेगळी असते. विकत आपण एक पाव पाव शेंगा आणतो, पैसे जातात आणि आपलं मनही भरत नाही. पण शेतातून अशा भरपूर शेंगा आल्या की ना मस्त मनसोक्त खाता येतात आणि त्यांची चव तर खरंच खूप छान लागते. सो भाजी वगैरे चिरली मी, पण दाणे काढायला भरपूर वेळ लागतो. सो म्हटलं चला आधी पोळ्या करून घेते आणि नंतर दाणे काढून निवांत भाजी करते, कारण दाणे काढायला खरंच फार वेळ लागतो. तुरीच्या दाण्यांची कशीही भाजी केली ना, कधी मी वाटून भाजी करते ती पण छान लागते, कधी चटणी करते फक्त मिक्सरमधनं छान म्हणजे हिरव्या मिरच्या वगैरे वाटून घ्यायच्या दाण्यासोबत, खूप मस्त लागतात. किंवा अशी वांग्याची भाजी तर आम्हाला सर्वांनाच आवडते, पण कंटाळा येतो तो फक्त दाणे काढायचा, कारण दाणे काढण्यात बराचसा वेळ गेला. पण भाजी इतकी छान झाली होती का काय सांगू तुम्हाला, म्हणजे खाऊन दाणे काढण्यात गेलेला वेळ जो होता तो वर्थ it होता असं वाटलं. म्हणजे आता इतकी छान चव हवी असेल तर थोडी मेहनतही घ्यावीच लागेल नाही का. सो चला आता भाजी बनली, छान जेवण झालं आणि आत्ता आम्ही छान इथे होणार आहोत रेडी. आरोहीचा डान्स आहे आज, सो त्यासाठी तिला ना जुडा घालायला सांगितला होता. आणि आरोहीचे नखरे तुम्हाला दिसतच आहे तिथे, म्हणजे केस थोडंसंही दुखायला नको असं तिचं म्हणणं. आणि बरीचशी घाई आता आम्हाला झालेली होती, कारण दोन वाजेपर्यंत ना आम्ही छान मस्त म्हणजे टाइमपास केला असं म्हटलं तरी चालेल. आणि तीन वाजताच जी आहे आमची बस येणार होती. आमची जी मुलांची स्कूलची बस असते ना तीच बस पॅरेंट्स लोकांनाही आज अवेलेबल असते. सो त्या बसनेच जे आहे आम्ही आरोहीच्या स्कूलमध्ये जाणार होतो. आणि छान मी ठरवलेलं असा जुडा घालते तसं घालते, पण आरोहीचं काही नाही. आमच्या टीचरनी अगदी सिम्पल जुडा घालायला सांगितलं मम्मा, आणि तसाच घालून दे नाही तर टीचर रागवतील. मी तिला म्हटलं अगं चालते काही होत नाही, तर नाही तिचं चालू होतं, नाही मला पाहिजेच नाही, असंच नाही तसंच नाही. सो सिम्पल सिम्पल असं बघा समोरनं पार्टिशन केलं आणि मागनं एक चोटी घातली आणि ती फक्त गुंडाळून घेतली आणि झाला. अगदी हे म्हणजे पाच मिनटंही लागत नाहीत असे जुडे घालायला. तुम्हाला घाईघाई जुडा घालायचा असेल ना तुम्ही असं घालू शकता, जर मोठे केस असतील तर छान वेणी घालायची आणि छान गुंडाळून घेऊन त्याला दोन तीन युपीस लावल्या ना तर तुमचा अगदी परफेक्ट असा जुडा इथे बनवून तयार होतो. त्यानंतर जे समोरचे केस होते ना त्यासाठीही मी बरंचसं ठरवलं होतं असं करू तसं करू, पण तिचं काही नाही, मम्मा टीचरनी सिम्पल सांगितलं आणि तू नको मला जास्त डेकोरेट करून देऊ. अगदी बघा तुम्हाला इथे दिसत आहे हातही जोडत आहे ती. मी तिला बोलले की अगं अगदी सिम्पलच ठेवते, थांब जरा, पण ऐकायलाच तयार नाही. सो कशी बशी जुडा घातला आणि त्यावर नेट लावायला सांगितली होती. सो अशी नेट लावून छान अशी माझ्या आरूचा जुडा इथे तयार झाला. मेकअपच्या नावाखाली मी तिला फक्त भरपूर मॉइश्चरायझर लावलं, पावडर लावली आणि काजळ लावलं. लिप्स लिपस्टिकही ती नको बोलत होती, कारण स्कूलमध्ये सुद्धा मेकअप आर्टिस्ट जे असतात ते अरेंज केलेले होते. सो तेही मेकअप करून देतील, तूही करून देतील आणि मला भूतच बनवून टाकतील मम्मा, असं तिचं म्हणणं होतं. सो अगदी सिम्पल असं की काजळ आणि थोडीशी लिपस्टिक मी तिला लावून दिली. आणि त्यानंतर चला आता मी तयार होते. मी भरपूर मॉइश्चरायझर लावलं, त्यानंतर सनस्क्रीन लावली आणि आता मी थोडंसं जे आहे प्रायमर पूर्ण स्किनला लावून घेते आहे. प्रायमर काय करतं, फाउंडेशन आपल्या स्किनच्या आतपर्यंत जाऊ देत नाही, म्हणजे एक बॅरियर असतं ते फाउंडेशन आणि स्किनमधलं. त्यानंतर एन वाय बेचं स्ट्रोब क्रीम आणि फाउंडेशन छान असं एकत्र मिक्स केलं आणि त्यानंतर चेहऱ्यावर अप्लाय केलं. हे फाउंडेशन ना तुम्हाला घाईघाईत तयार व्हायचं असेल तर खरंच वर्थ it आहे. अगदी इझिली स्किनवर ब्लेंड होतं. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण घाईघाईत जेव्हा मेकअप करतो आणि आपण इतर हाय कव्हरेज फाउंडेशन किंवा इतर फाउंडेशन यूज करतो ना तर ते व्यवस्थित ब्लेंड होत नाहीत आणि नंतर ते पॅची दिसतात किंवा काळे पडतात. पण हे फाउंडेशन मस्त आहे, परफेक्ट आहे, अगदी इझिली ब्लेंड होतं. आता रात्रीचा प्रोग्राम आहे आणि स्किन थोडीशी शायनी दिसावी म्हणून पुन्हा थोडंसं स्ट्रोब क्रीम मी नाकांवर आणि चिकबोनवर लावून घेतलं आणि त्यानंतर काजळ आणि मस्त एक नेहमीचा माझा फेवरेट जो मरून शेड आहे लिपस्टिकचा तो अप्लाय केला आणि एक छोटूसं जे आहे क्लचर लावलं आणि मस्त मस्त अशी तयार झाली. घाईघाईत मी कमीत कमी प्रोडक्ट वापरण्याचा प्रयत्न करते, म्हणजे कसे ते व्यवस्थित ब्लेंड जरी झालेले नाही नसले तरी स्किन आपली पॅची दिसत नाही. आणि चला आता आम्ही सर्वजण रेडी झालोत. त्यानंतर खाली आलोत, बसचं वेट करतच होतो तर पप्पा आलेत. पप्पाला म्हणजे पप्पा पारसला नेहमीच येत असतात ऑफिसच्या कामाने. सो आम्ही खालीच होतो तर पप्पांची थोडी भेट घेतली. आणि बघा आरूची हेअरस्टाईल दाखवते तुम्हाला. ही अशी मस्त आरूची हेअरस्टाईल अगदी म्हणजे पाच मिनटात मी केली. आणि बघा अशी दिसते आहे आरू. आणि आरूचा हा लाठी काठीचा डान्स आहे. आता डान्स होईस्तोवर ही काठी अशीच फिरत राहणार आहे. आणि हा पिहू हा असा तयार झालेला आहे. पिहूचं काही नाही, बिचाऱ्याचं कपडं घातले की तयारच असतो तो फिरायला जायला. आणि मी ही ही अशी तयार झालेली आहे. आणि हे ही जी कुर्ती आहे ही आज मी पहिल्यांदाच वेअर केलेली आहे आणि मस्त दिसत आहे. आणि तोवर चला आमची बसही आली. आणि ही आहे आहे आरोहीची फ्रेंड. आणि दोघींची ना बसमध्ये इतकी बडबड बडबड चालू असते. आरूचंही म्हणजे रोजची कंप्लेंट असते तिच्या पप्पांकडे की पप्पा बसचे जे ड्रायव्हर अंकल आहेत ते आम्हाला सतत रागवतच राहतात. आणि आज आम्ही बघितलं की ते का रागवतात, कारण दोघी एक सेकंदही शांत बसत नाहीत. म्हणजे त्यांची चुळबुळ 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 तर चालू असतेच, पण आवाजही फार असतो आणि म्हणूनच ते ओरडत असतील. त्या दोघींची मस्ती चालू होती. आणि इथे पहा पिहू मस्त झोप घेत होता आणि मी मस्त हा सर्व निसर्ग एन्जॉय करत होती, कारण खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी म्हटलं तरी चालेल मी बसमध्ये बसले होते. आणि मस्त असं एन्जॉय करत आम्ही पोचलो शास्त्री स्टेडियमला. आणि इथेच आरोहीच्या स्कूलने ॲन्युअल डे जो आहे अरेंज केलेला होता. आम्ही जरा लवकर आलो त्यामुळे गर्दी आत्ता जरा कमी होती, क तरी पण आम्हाला अशी मधोमध जागा भेटली, समोर नाही मिळाली. आणि म्हणजे दहा ते पंधरा मिनटात नाही नाही म्हणता म्हणता पूर्ण स्टेडियमनं असं तुडुंब भरलं. आणि शाळेने साडेचारचा वेळ दिला होता प्रोग्राम स्टार्ट व्हायचा आणि बरोबर साडेचार वाजताच जो आहे प्रोग्राम स्टार्ट झाला. पाहुणेही अगदी वेळेवर आलेत. साडेचार वाजता प्रमुख पाहुणे आलेत, अकोल्याचे जिल्हाधिकारी वगैरे आणि असे दोन तीन ज्या गेस्ट होते आलेले. आणि प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात जशी होते दिवा वगैरे प्रज्वलित करून किंवा महापुरुषांच्या फोटोंना हार वगैरे घालून ते सर्व म्हणजे रितसर केलं. त्यानंतर पाहुण्यांचं स्वागत झालं, थोडेफार स्पीच वगैरे झालेत आणि त्यानंतर काही विद्यार्थ्यांचं कौतुकही झालं ज्यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे स्कूलमध्ये फर्स्ट सेकंड आले तर छान मार्क्स मिळवले त्यांना तिथे त्यांच्या पॅरेंट्ससहित सन्मानित करण्यात आलं, त्यांच्या पॅरेंट्सचंही कौतुक करण्यात आलं. आणि दरवर्षी या शाळेमध्ये म्हणजे ही एक गोष्ट मला फार आवडते, पहि म्हणजे नर्सरीपासनं तर ट्वेल्थपर्यंत जे जे मुलं छान कामगिरी करतात, कोणतंही क्षेत्र असू द्या, स्पोर्टमध्ये, कलेमध्ये किंवा प्रोजेक्ट वगैरे, इंटरनॅशनल, नॅशनल जे काही प्रायजेस मिळवतात ना, त्या सर्व गोष्टींचं ॲन्युअल डेच्या दिवशी कौतुक केलं जातं, त्यांना प्राईज दिल्या जातात. सोबतच त्यांच्या पॅरेंट्सचं देखील कौतुक केलं जातं सर्व लोकांसमोर. आणि खरंच मस्त मस्तच वाटतं हे सर्व पाहायला. आणि थोडंसं माझ्याही मनात आलं की माहीत नाही म्हणजे मला हा प्राऊड मुमेंट कधी एन्जॉय करायला मिळेल किंवा माझ्या नशिबात हा प्राऊड मुमेंट कधी येईल म्हणून. पण लगेच जे आहे विचारांवर मनावर आवर घातला, कारण सर्वीच म्हणजे पाचही बोटं आपली सारखी नसतात, तर सर्वच मुलं कसे सारखे असतील, काही कोणामध्ये काही कमी जास्त हे असतेच. काही मुलं असतात काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा फारच हुशार, सो ते करतात बरंचसं काही अचीव. पण नॉर्मली मुलं जे आहेत म्हणजे साधारण रेंजचेच असतात आणि माझी आरू त्याच्याचपैकी एक आहे. आणि काही नाही, हॅपी आहे मी. जसं तिला जमेल तशी ती करते. मी फारशा अपेक्षा मुलांकडनं ठेवतच नाहीत, कारण मुलं आपापल्या कलेने जे आहेत वाढत असतात आणि मी त्यांना तसंच वाढू देत आहे. जास्तीचं टेन्शन त्यांना देत नाही किंवा मीही घेत नाही. चला आता ॲन्युअल डे जे आहे चे कल्चरल प्रोग्राम आणि स्पोर्ट वगैरे जे आहे स्टार्ट झालेले आहेत. आरूच्या स्कूलमध्ये एक वर्ष पूर्ण जे आहे कल्चरल प्रोग्राम होतात फक्त, आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी जे असतं ते स्पोर्ट डे सेलिब्रेशन असतं. तर यावर्षी स्पोर्टच आहेत. सो जे काही डान्सही त्यांनी अरेंज केलेले आहेत ते सुद्धा स्पोर्ट्सशी रिलेटेडच असणार आहेत. आणि यावर्षी ना सर्व स्टेटचे जे काही मार्शल आर्ट आहेत ना ते जे आहेत रिप्रेझेंट करण्यात आलेले आहेत. आणि स्कूल खूप मोठी आहे, स्टुडंटची संख्याही खूप जास्त आहे, त्यामुळे ना असे कमी कमी स्टुडंट घेऊन ते डान्स वगैरे अरेंज नाही करू शकत. त्यांनी जर तसे डान्स अरेंज केले ना तर चार पाच दिवस मग हा प्रोग्रामच चालेल. सो त्यामुळे ना एकाच डान्समध्ये भरपूर मुलं घेतात, पण इतकं शिस्तीने आणि इतकं व्यवस्थित सर्व काही अरेंज असतं, सर्वांच्या स्टेपसारख्या, सर्वांचे कपडेसारखे आणि इतकं छान दिसतं ना हे सर्व. म्हणजे खरंच त्या शिक्षकांचं कौतुक करण्यासारखं आहे. एका एका डान्समध्ये शंभर शंभर दीड दीडशे मुलं असतात, पण सर्वच मुलं अगदी शिस्तीत आणि अगदी व्यवस्थित, त्यांच्या स्टेप क्लिअर आणि सर्वच म्हणजे बिलकुल गडबड न होता मस्त करतात. खरंच कौतुक त्या शिक्षकांचं आणि कौतुक त्या मुलांचं. मस्त असं डान्स झालेत सर्वांचे. आणि हा माझ्या आरोहीचा डान्स होता. आम्ही बरंच लांब बसून होतो, त्यामुळे इतकं असं क्लिअर जे आहे शूट करता आलेलं नाही, पण खरंच सर्वच प्रोग्राम खूप छान झाले.
आणि स्कूलमध्ये स्पोर्ट आधीच घेण्यात आले होते. सो त्याचे जे विनर होते, जे फर्स्ट थ्री विनर काढण्यात आले होते, तर त्यांच्या कॉम्पिटिशन ह्या इथे झाल्यात आणि त्यांच्यामधनं जे विनर आले त्यांना मग प्राईज देण्यात आले. आणि खरंच मस्त असा कार्यक्रम झाला. मुलांनी छान ग्राउंडवर एन्जॉय केलं आणि आम्ही छान ऑडियन्समध्ये बसून भरपूर एन्जॉय केलं, भरपूर डान्सही केला. पिहूची तर काय मजाच होती. पिहूने मस्त काही काही आम्ही खायला बरंचसं स्नॅक वगैरे सोबत नेलंच होतं, सो त्याचं सतत खाणं चालू होतं. आणि अशी विमानं म्हणजे वरून काही मुलं बसलेली होती त्या स्कूलची, तर ती फेकत होती आणि पिहूला आयतं विमान भेटल्यावर पिहू तर इथे फार खुश होता. पण त्याची विमान फेकायची काही इच्छा म्हणजे इच्छा तर होती पण हिंमत होत नव्हती, कारण कोणाला लागेल वगैरे असं त्याचं म्हणणं होतं. आणि सर्वात जास्त एन्जॉय केलं पिहूने ती म्हणजे ही हे जे गेम चालू होते ते, आणि सोबतच सो स्लो स्ला सायकलिंगचं पण एक रेस होती. तेव्हा पिहूला ना म्हणजे स्लो सायकलिंग रेसबद्दल काही माहीत नाही, सो तो इतका ना एक्सायटेड होत होता, मम्मा किती मोठे मोठे मुलं आहे, त्यांना सायकलच चालवता येत नाही, मम्मा मी जाऊ का, मी जिंकूनच जाईल, असं तसं त्याचं चालू होता. आणि इतका हसवत होता तो अगदी आरुचोप्पाला तर त्याला असं पकडून ठेवावं लागलं की धावत जाईल की काय खाली म्हणून. आणि फक्त आम्हीच नाही, आमच्या आजूबाजूचे सर्व पिहूच्या हे रिॲक्शन्स बघून खूप हसलेत. त्यानंतर काही बलून्स विकायला छोटी छोटी मुलं आली होती, सो त्यांच्याजवळून आम्ही बलून्स वगैरे घेतले आणि मस्त खात पीत असा जो आहे प्रोग्राम एन्जॉय केला. आणि हा जो महाराष्ट्रीयन मार्शल आर्टचा जो डान्स झाला ना, खरं सांगते अगदी पाहण्यासारखा होता. म्हणजे असे पाहता पाहता अगदी अंगाला काटे येत होते, इतका भव्य आणि इतकं मस्त वाटत होतं सर्व. चला तर छान गेला आजचा दिवस. आरोहीच्या स्कूलच्या निमित्ताने का असेना असं मस्त रात्रीचं बाहेर पडले आज. अगदीच म्हणजे या सर्व मुलांना असं छान एनर्जेटिक पाहून अशी खूप सारी एनर्जी माझ्यातही आली की काय असं वाटायला लागलं. खरंच मस्त अशी संध्याकाळ होती आजची. या निमित्ताने आज आम्ही संध्याकाळचं बाहेर पडलो आणि छान भरपूर हसलो, खूप आरडाओरड केली आणि मस्त असं एन्जॉय केलं. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते. मला माहीत आहे आजचा व्हिडिओ फार काही खास नव्हता, त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.